नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 14 जून, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, भरपूर म्हशी आलेली आहे आजच्या बाजारामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहोत आणि लागण म्हशीसुद्धा दाखवणार आहोत. त्या म्हशी बघा, म्हशीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. म्हशीचा व्यवहार वगैरे चालू आहे. तोलावर आहे मित्रांनो म्हैस वगैरे. हा बाबा, किती मागितली त्यांनी ही?
एक अजून एक हप्ता.
हा
एक हप्ता.
नाही, आठवडा आपला. किती पैशाला मागितली?
मी पाचच गेली बर का.
65.
मरी दादा त्याची व्यवहार नाही.
तर मित्रांनो, आता या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. बघू आता कितीला झालेला आहे. किती दिली बाबा? 1.5ला. तर बघा मित्रांनो, एक म्हणजे 1.5ला दिलेली आहे. ते ओळखीचे उधारच व्यवहार आहे त्यांचा. 1.5 मध्ये व्यवहार झालेला आहे. हो भाऊ, काय किंमत वगैरे म्हशीची? किंमत किती हिची? 90,000 रुपये का? तोलावर आहे. कुठल्या भाऊ तुम्ही? बरोबर. काय नाव तुमचं? व्यापार आहे का आपला? नेहमी म्हशी राहत्या. नंबर आहे का तुमच्याकडं? मोबाईल नंबर आहे का? नाही का? तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. 90,000 रुपये म्हशी सांगायची किंमत आहे. आता कसं आहे, बाजारामध्ये भरपूर म्हशी आलेली असतात. इथं प्रत्येक म्हशीची किंमत सांगता येत नाही, त्यामुळे आपण तुम्हाला मोजक्या म्हशीची किंमत सांगून देतो आणि काही लागणच्या भाकड म्हशी पण आपण तुम्हाला दाखवत असतो नेहमी. आता हे बघा, ही एक आहे. काय किंमत म्हशीची? बाबांची काय किंमत आहे बाबा? 1.21. कुठले राहणार तुम्ही? कुठले? बरं. तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघा तुम्ही. 1.21 सांगायची किंमत आहे, तोलवर आहे, जातीवंत म्हैस आहे. चालेल बाबा. तर बघा मित्रांनो, आता लाईव्ह वगैरे व्यवहार वगैरे चालू आहे. 2 कमी 80ला दिली का? तर बघा मित्रांनो, 2 कमी 80ला दिलेली आहे.
दोन कमी 80ला दिलेली आहे. जनलेली होती मित्रांनो म्हैस. तर आता वरती जे आहेत मित्रांनो, या सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे आहेत. आजच्या बाजारामध्ये म्हशी आलेल्या आहे. आता मागं दोन एक बाजार बंद होते, त्यानंतर हा बाजार भरलेला आहे. भरपूर म्हशी आजच्या बाजारामध्ये आलेल्या आहे मित्रांनो आणि दिवसेंदिवस बाजारामध्ये म्हशी वगैरे वाढणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण लागण म्हशी सुद्धा दाखवणार आहोत. आता ही म्हैस वगैरे बघा, जनलेली, याची तुम्हाला आपण किंमत वगैरे विचारून सांगणार आहोत.
15,000 कमी झाले.
हो दादा, काय किंमत वगैरे आहे म्हशीची? किंमत किती आहे? 2 दिवस जणाला झालेले. किंमत काय बोलले? 1,20,000 रुपये. तर बघा मित्रांनो, 1,20,000 म्हशी सांगायची किंमत आहे. 2 दिवसाची जनलेली आहे. मोठी म्हैस वगैरे आहे. इकडं पण म्हैस आहे, त्यांच्या इथे म्हशी. आता आपण कसं आहे मित्रांनो, नंबर वगैरे घेत नाही. जे ओळखीचे वगैरे व्यापारी असतात त्यांचेच नंबर वगैरे आपण घेतोय. तर बघा मित्रांनो, आता हा जो आहे हा लागण म्हशींचा बाजार आहे. हा गेटच्या समोर बाजार भरलेला असतो. इथं तुम्हाला 2.5-3 महिन्यापासून तर 7-8 महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी पाहायला भेटतील. बाजार वगैरे बघा तुम्ही. आता इथं आपण तुम्हाला किमती वगैरे पण सांगणार आहे व्हिडिओमध्ये म्हशींची. किती महिन्याची भैया? किती महिन्याची?
8 महिने.
8 महिन्याची. काय किंमत वगैरे?
80,000.
80,000. तर बघा मित्रांनो, 8 महिन्याची म्हैस आहे, 80,000 रुपये सांगायची किंमत आहे. मोठी म्हैस आहे. कुठल्या आहे भैया? वागल्याची आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं? मोबाईल नंबर आहे का? नाही का? राहू द्या.
सांगून दिले मी.
तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे नंबर वगैरे नाही आहे. तुम्हाला किंमत पण सांगितलेली म्हशीची. किती महिन्याची आहे हो?
गुंडी गुंडी.
तर बघा मित्रांनो, दोघी म्हशी लागलेली आहे. किती महिन्याची आहे?
4-4 महिने म्हशी मग.
4-4 महिन्याची आहे का?
4-4 महिने म्हशी, दूध आहे, 8 लिटर दूध आहे म्हशीला.
आणि म्हशींना दूध सुद्धा आहे 8-8 लिटर. काय भाव आहे यांचा? काय भाव आहे?
तो भाव 1.40.
1.40चा भाव आहे. तर बघा मित्रांनो, जोड्याचा 1.40 सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. आता एक बघा, इकडं एक आहे.
या म्हशीचा पण व्यवहार चालू आहे. ही आहे 4.5 महिन्याची मोठी म्हैस आहे बघा. बघा मित्रांनो, या जोड्याचा व्यवहार वगैरे चालू आहे.
दुधाची गॅरंटी नाही आपल्या घरी गेलं.
तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये आता एका म्हशीचा व्यवहार चालू आहे. एक म्हशी त्यांनी 70,000 रुपये व्यापाऱ्यांनी सांगितलेले आहे. ते 55-60 पर्यंत मागत आहेत शेतकरी.
दादा, तो 70 वर आला.
दोन कमी 70.
बस.
68 सांगितलेली व्यापाऱ्यांनी, 68 सांगितलेली,
मला भेट राहिली, ती भेट राहिली फक्त.
नाही, हात घ्या इकडे उजवा.
सातशे विकत नाही का आता तिला?
रिकामा डोक्याला ताण घ्यायचा.
तीन धानी नाही ती.
60,000ला मागितली गेलेली आहे.
काम करा, म्हैस देऊन राहिला तो खुर्चीला. हे भाऊ,
नाही ना.
जाऊ दे ते आता.
सात.
जाय आता.
अरे म्हैस रे.
जा.
ओय, म्हशी मध्ये घ्या रे, ओय.
त्यापासून दूध दात पाहू मस्त.
घे रे, मागे ले रे, रे. अहो, घ्या हो, म्हैसे हो. अहो, म्हैसे म्हैसे म्हशीला 8 लिटर दूध, 4 महिन्याची लागेल आहे.
तर इकडची जी म्हैस आहे मित्रांनो, तर हा, तिकडची 3.5 महिने आणि 8-8 लिटर म्हशीला दूध पण आहे.
हा, तिकडची 3.5 महिन्याची भाऊ.
तर 60,000ला मागितली गेलेली दूध सुद्धा आहे म्हशीला.
म्हशी बघ म्हशी, थोडं पैसे लावून राहिला तू, माल बघ. घे रे म्हशी.
आणि भाऊंनी 68,000 सांगितलेली. तर नेहमी बाजारामध्ये 40-50 म्हशी आलेले असतात लागण. हे बघा बाजार बघा. जर तुम्हाला म्हशी खरेदीसाठी यायचं असेल, शनिवारचा बाजार भरतो. आता म्हशी बाजाराला यायला सुरुवात झालेली, कारण जसंही पावसाळा सुरू होऊन जातो तर तशा बाजाराला म्हशी यायला सुरुवात होऊन जाते.